झुंजावे धर्मासाठी झुंजावे झुंजोनी सी मारावे झुंजोनी अवघ्या अवघ्याशी मारावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले राज्य आपले देशद्रोही तिथुके कुर्ते देशद्रोही तितुके कुर्ते मारो निघालावे परते मारो निघालावे परते देवदास संशयो नाही, नाही। देव धरावा, धरावा। अवघा हलकल्लोळ करावा अवघा हलकल्लोळ करावा मुलख भरवावा की गुरवा मुलखावा की गुरवा साठी धर्म स्थापने आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप शिवरायांचा आठवावा साक्षेप भू मंडळी भू मंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवराया कैसे शिवरायां चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे शिवरायांचे सलगी देणे कैसी असे कैसी असे सकल सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधी येतो योग म्हणून साधी येतो योग साधनाची लगबग राज्य साधनाची लगबग कैसी केली कैसी केली करावे करावे विशेष विशेष तरीच म्हणवावे पुरुष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे काय लिहावे आठवावे शिवरायांशी आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी इहलोकी परलोकी कीर्ती रूपे कीर्ती रूपे, रूपे निश्चयाचा महामेरु निश्चयाचा महामेरु बहुत जनाशी आधारु बहुत जनाशी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी श्रीमंत योगी पुण्य छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय जय भवानी जय शिवाजी जय शिवाजी हर हर